आमच्या चळवळीबद्दल दोन मिनिटं सांगतोय की गेल्या दोन वर्षापासून आम्ही ही विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिलांसाठी एक चळवळ उभी केली की त्यामध्ये आपण आजही पाहतो की या महिलांना म्हणजे आपण स्वातंत्र्याचे अमृत महोत्सव साजरा केला, प्रगत महाराष्ट्र आपण म्हणतो, पण तरीही अजूनही आपण अनेक रूढी परंपरेला चिटकून बसलेलो आहोत. आणि त्या रूढी परंपरेंना चिटकून बसल्यामुळे आजही एखाद्या महिलेचा पती वारल्यानंतर तिच्यावर अनेक संकट उभे राहतात आणि तिला अनेक ठिकाणी अपमानित केलं जातं. पहिलं तर काम होतं, ज्या दिवशी ती दुःखात असते त्याच दिवशी म्हणजे पती वारल्याचं एक दुःख वेगळं असतं आणि दुसरं दुःख येतं की पहिले तिच्या बांगड्या फोडा, तिचं कुंकू पुसून टाका, पायातले जोडवे काढून टाका, म्हणजे दुःखात दुःख दुसरं देतो. दुःख हलकं करण्याचं काम समाज करत नाही, पण उलट त्या महिलेला अजून दुःख देण्याचं काम, ती जोरजोराने विव्हळत असते, रडत असते आणि तिचे हात पकडून आपण तिच्या बांगड्या फोडत असतो. ही अत्यंत हृदयद्रावक घटना निश्चितपणे आहे. त्यानंतर दुसरी एक घटना त्यांच्या संदर्भातली पुन्हा निश्चितपणे आहे की आज असणारी ती स्त्री, त्या घरात असणारी लाडकी असणारी स्त्री, पण जेव्हा तिचा नवरा जातो तेव्हा मात्र तिला दुय्यम स्थान दिलं जातं. तिला त्या घरामध्ये जणू काही ती परकी होत चालते. तिला त्या सासरच्यांना असं वाटतं की हे आता निघून गेली पाहिजे आणि जाणार तरी कुठे. एखाद्या वेळेस माहेरी जायचा प्रयत्न करते तर माहेरच्या पण काही लोकांना असं वाटतं की ही इथे राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीने तिच्या पुढे होतं. आर्थिक संकट तिच्या पुढे खूप मोठं असतं की मी गेल्यानंतर, पती गेल्यानंतर ह्या घराचा गाडा कसा चालवायचा, संसाराचा गाडा कसा चालवायचा, कसं अर्थार्जन करायचं, मुलांचं शिक्षण कसं करायचं आणि हे सगळं कसं करायचं, या सगळ्या विवंचनेत ती निश्चितपणे असते. आणि याच्याही पुढे जाऊन बाजी मला एक जे सांगायचं आहे, याच्याही पुढे जाऊन समाजानं काय विचार करू नये की आज आपल्या समाजामध्ये, आज बुलढाणा जिल्ह्याचा जर विचार केला तर या बुलढाणा जिल्ह्यामध्ये दीड लाख विधवा महिला, विधवा घटस्फोटित महिला आहेत, दीड लाख. मी हे कसं काढलं तर मी त्याचा अंदाज घेतला की एका जिल्हा परिषद सर्कलमध्ये जर पंधराशे म्हणजे जवळपास पंधराशे सोळाशे महिला कार्यक्रमाला येत असतील तर आजच्या विचार करा की तुम्ही ते किती आहे, आणि हा आकडा पण तेवढा खूप आहे. आणि त्यातल्या जवळपास पन्नास टक्के महिला अशा आहेत की ज्यांचं वय पस्तीस वर्षापेक्षा कमी आहे. मग आपला ॲव्हरेज वय जर आपण असा विचार केला की आपण सत्तर पंच्याहत्तर वर्ष जरी जगत असेल तरीही त्या महिलांना चाळीस पंचेचाळीस वर्षाचा त्यांचा जो प्रवास आहे तो प्रवास हा सहजीवनापासून त्यांना दूर ठेवला जातं. त्यांना तुला मूल झालं, एक मूल झालं म्हणजे तुझा संसार झाला आणि तुझं आटपलं. त्यांनी त्यांच्या भावनावर किती नियंत्रण ठेवून सगळं करावं, ह्या सगळा हा सुद्धा समाजानं विचार करण्याची गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही या चळवळीसोबत सगळ्यात पहिले जर कार्यक्रम कोणता घेतला असेल तर तो विधवा पुनर् विधवा घटस्फोटित महिलांच्या पुनर्विवाहाचा कार्यक्रम घेतला. आणि मला सांगायला आनंद वाटतो की अनेक विधवा घटस्फोटित महिलांनी त्यांची मुलं असताना, मुलं दहावीला असतील, बारावीला असतील, अशा महिलांनी सुद्धा लग्न केले आणि अनेकांचे फोन सुद्धा आता सुरू आहेत. म्हणजे हप्त्यातल्या तीन महिला तरी माझ्याकडे येतात, कोणती ना कोणती समस्या घेऊन निश्चितपणे येतात आणि त्या त्यांचं परिमार्जन आपल्याला करावं लागतं किंवा हे होत आहे. एक चळवळ झाली, याचा या चळवळीचा एक चांगला फायदा तुम्हाला मी असं सांगतो की आपल्याच बुलढाण्यामध्ये एक युवक असा आहे साहेब की त्यांना विधवा महिलेसोबत लग्न तर केलंच, पण तिला दोन मुलं आहेत. त्यांना हे ठरवलं, याचं लग्नच झालं नव्हतं, त्या महिलेला दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांना त्यांना असं समजलं की हे माझे मुलं आहेत, मी आता याच्यानंतर माझा मुलगा होऊ देणार नाही. म्हणजे हे हे मी म्हणतो हे चळवळीचं यश आहे. अजून आपल्या जवळच आहे, अगदी इथून आठ दहा किलोमीटरच्या अंतरावरती दोन मुली अशा आहेत की ज्यांचे लग्न झाले, त्यांची आई विधवा झाले, तर त्या मुली मला फोन करतात की आम्हाला आमच्या आईला एकटं पाहणं राहत नाही, आमचे लग्न झाले पण आई आता आमची जवळपास चौवेचाळीस वर्षाची आहे, आमच्या आईसाठी कुणीतरी तुम्ही बघा. ही जी ही जी भावना आहे म्हणजे मुलांमध्ये ती भावना चालली, नवीन तरुण पिढीमध्ये ती भावना चालली, याच्यामुळं मला त्या चळवळीचं कुठेतरी यश निश्चितपणे मिळायला लागलंय पाहतो मी. आणि या दृष्टिकोनातून आम्ही या दृष्टिकोनातून ही चळवळ चांगल्या पद्धतीने केल्या गेली आणि यासाठी मला अनेक पत्रकारांचा सगळ्यांचा खूप खूप त्यांचा सहकार्य मला निश्चितपणे लाभलं. त्यांचंच नाही लाभलं, समाजातील अनेक लोकांनी मदत केली. या ठिकाणी अनेक लोक आहेत, डॉक्टर जुबेर इथे आहेत, कानडचे सर आहेत, अनेक अनेक मंडळी आहे की त्या सगळ्या मंडळींना आमचे कडुबा सोनवणे असतील, सगळी जे अनेकांनी आर्थिक मदत केली, अनेकांनी पुढे आले, तुपकर साहेब या ठिकाणी आहेत. तर ही सगळी जी मंडळी आहे यांनी खूप खूप सहकार्य केलं आणि म्हणून त्याच्या ऋणातून कुठेतरी उतराई व्हायचं या संदर्भात मी आज हा वृत्तगौरव पुरस्कार या ठिकाणी निश्चितपणे ठेवला आहे. मला वाटतं हा पुरस्कार हळूहळू याचं याचं स्वरूप आपण वाढत नेऊ आणि दरवर्षी या पत्रकारांच्या कार्याचा गौरव करण्याच्या निमित्तानं आपण हे सगळं करू, एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि माझे प्रस्ताव संपवतो.